भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग तसेच तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने मान्य तहसीलदार व तहसीलदारांमार्फत मान्य जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये रब्बी दोन हजार तेवीस त्या पिकाचे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन आज अनेक महिने उलटले, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही आहे. त्या अवकाळी पावसामध्ये मुख्यत्वे जामोद, सुनगाव व पिंपळगाव या तीन मंडळातील गावांचा समावेश आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आज तहसीलदारांना निवेदन देऊन दहा दिवसाचा वेळ देण्यात आला आहे की दहा दिवसाच्या आत सदर पंचनामा केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला हवेत. तसेच या अवकाळीमुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असेल त्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा व्हायला हवे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या खरीपचा पहिला हप्ता आलेला आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी अशा मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले. आणि जर दहा दिवसाच्या आत रब्बीच्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली नाही तर इथे धरणे, उपोषण तसेच इतर लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून देण्यात आला आहे. आणि आम्हाला आशा आहे की दहा दिवसाच्या आत हा प्रश्न मार्गी लागेल. धन्यवाद.